दिनांक 8 मार्च रोजी महिला दिनानिमित्त घरेलू महिलांना व मजुरांना भांडे वाटपाचा कार्यक्रम तसेच धुळे विधानसभा भव्य कामगार लाभार्थी मेळावा घेण्यात आला. भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार कामगार मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष श्री विजय हरगुंडे व विधानसभा प्रमुख श्री अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच कामगार मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विजय पवार यांच्या माध्यमातून घरेलू महिला व कामगारांना घरुपयोगी भांडी वस्तू व मोफत फॉर्म वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा बेटी बचाओ बेटी पढाओ प्रदेश सहसंयोजिका सौ अल्पा अनुप अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी घरेलू महिला व बांधकाम कामगार मजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी 300हून अधिक घरेलू महिला व कामगारांना घरउपयोगी भांडी वस्तू वाटप करण्यात आले. तसेच बांधकाम कामगारांना मोफत फॉर्म वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला व नवीन कामगारांची मोठ्या प्रमाणात नोंदणीही करण्यात आली. यावेळी लाभार्थी महिलांनी अनुप अग्रवाल व अल्पा अनुप अग्रवाल यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट किशोर जाधव यांनी केले होते. या कार्यक्रमाला माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी महापौर प्रदीप करपे, ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष मायादेवी परदेशी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव, नगरसेविका सारिका अग्रवाल, सरचिटणीस मोहिनी गौड, ओबीसी महिला मोर्चा अध्यक्ष पुष्पा बोरसे, शीतल नागसेन बोरसे, भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी भीमसिंग राजपूत, माजी उपमहापौर नागसेन बोरसे, भाजपा ज्येष्ठ नेते महादेव परदेशी, दिनेश बागुल, प्रदेश विधी सल्लागार ॲडव्होकेट किशोर जाधव, कामगार मोर्चाचे शहर उपाध्यक्ष देविदास वाघ, हेमंत लोणारी, प्रथमेश गांधी, सागर कोंडगीर, राज गवले, यश पवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.